नमस्कार. कथा कॉर्नरच्या पुढच्या एपिसोडमध्ये अर्थात एपिसोड आठमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे जयवंत दळवी लिखित सारे प्रवासी घडीचे या पुस्तकातील पहिली कथा. बोटीवरून उतरून घरी यायला खूपच उशीर झाला. वास्तविक बोट सरळ आली असती तर मी दुपारी बारा वाजेपर्यंत घरी पोहोचलो असतो, पण देवगड बंदरात असतानाच बोट बिघडली आणि तिथेच पाच सहा तास खोळंबा झाला. त्यावेळी देवगडला गेला या शब्दप्रयोगाची आठवण झाली. हा शब्दप्रयोग कसा आला होता कोण जाणे, पण मला आठवते गावातला कोणीतरी म्हातारा मेला म्हणजे आम्ही म्हणत असू, म्हातारो देवगडात गेलो. देवगड बंदरात बोट खोळंबली असताना गावातले कोण कोण जुने लोक देवगडाला गेले याचा विचार करीत मी विषण्ण मनाने बोटीतल्या बाकावर स्वस्थ बसून होतो. आसपास अफाट सागर पसरला होता. दाट काळोखात पाण्याचे कवच कठीण आणि भयाण दिसत होते. जवळून एखादा दुसरा शिडाचा मचवा वेगाने चालला होता. काळोख्या रात्री एखादी चांदणी क्षीणपणे चमकावी तसा मचव्यातला कंदील प्रकाशाचा ठिपका टाकत होता. मचवा बोटीच्या प्रकाशात येताच आतले तांडेल वीत दोन वीत आकाराचे दिसत होते. कदाचित त्यातला एखादा मचवा माझ्या गावाहून निघाला असेल, काजू आणि कोकमसोले घेऊन. पुन्हा एकदा जीव थरथरल्यासारखा झाला. वावभर लांबीचे हे मचवे या काळोख्या रात्री अजस्त्र मृत्यूच्या छातीवर खेळत आहेत असे वाटले. छाती धडधडत राहिली. मुंबई सोडल्यापासून मनात सारखे मृत्यूचे विचार येत होते. कित्येक वर्षांनी मी गावी चाललो होतो. ज्या गावी उमेदीने आणि धुंदीने मोकाट बालपण अनुभवले त्या गावात आता कोण कोण असतील आणि कोण कोण गेले असतील या विचाराने मनाला सारखी ग्लानी येत होती. बोट दुरुस्त होऊन देवगडहून सुटली. उजाडताच ती आमच्या बंदराला टेकायची ती दुपार टळून गेल्यावर आली. जबरदस्त खडखडाट करीत आणि पाण्याच्या पृष्ठभागावर वलई उठवीत बोटीच्या नांगराने तळ गाठला. अकस्मात बोटीचा भोंगा वाजताच एकदम अंग दचकलं आणि मन एकदम हळवं झालं. या बंदरावर बोटीचा भोंगा वाजला की तो आमच्या गावी स्पष्ट ऐकू येतो. बंदरात बोट पहाटे आली की बिछाण्यात असतानाच मी लहानपणी हा भोंगा ऐकत असे.
उन्हाळ्यात हा भोंगा ऐकला की मनावर जादू व्हायची. आता सुट्टीत नात्या गोत्याची माणसे येतील आणि घर फुलून जाईल अशा अपेक्षेने मन उल्हसित व्हायचे. अंगणात कपडे वाळत टाकायच्या दांडीवर बसून कावळ्याने काव काव केली की कोणी येणार असेल तर कावळ्या कावळ्या उडून जा असे म्हणत मी अनेकदा कावळ्याच्या मागे लागत असे. ते दिवस आता गेले. आता भोंगा वाजला, पण तो ऐकायला किंवा कावळ्या कावळ्या उडून जा असे म्हणायला आता आमच्या घरी कोणीच नाही. उलट मुंबईहून निघण्यापूर्वी येतो आहे असे भटजीला कार्ड टाकून कळवावे लागले. घरातल्या देवाची पूजा करण्यासाठी घराची किल्ली भटजीकडे होती. संथ हेलकावे खात बोट बंदरात उभी होती. वेगाने वल्ही मारीत पसरट पडाव बोटीच्या जवळ येत होते. आपापल्या आप्तेष्टांना न्यायला आलेली माणसे पडावातून हात हलवीत होती, तोंड पसरून हसत होती. खिशातला चष्मा काढून मी तो नाकावर ठेवला आणि बारकाईने पाहिले. एकही ओळखीचा चेहरा मला दिसला नाही. पूर्वी मुंबईस शिकत असताना मी दर सुट्टीला याच बोटीने गावी येत असे. त्या येण्यात किती मादक धुंदी असायची. आदल्या रात्रीपासून झिलुकेदार सुके मटण आणि भाकऱ्या घेऊन बंदरावर वाट बघत बसलेला असायचा. सकाळी बोट बंदराला लागताच धक्क्यावरूनच जोरजोराने उपरणे हलवायचा. तब्बल पन्नाशी उलटलेला माणूस, पण बोटीतल्या गर्दीतून मला आपल्या तीक्ष्ण नजरेने हुडकून काढायचा. बंदरावर उतरताच भान हरवून कडकडून मिठी मारायचा. कोणाचा कोण, शेतात काबाड कष्ट करून खंडाचे भात आमच्याच दारी टाकणारा एक शेतकरी, पण केवढी धगधगीत निष्ठा. पोटच्या पोराला सुद्धा त्याने अशी मिठी कधी हयातीत मारली नसेल. मला पाहून आबा, आई, घरची इतर माणसे उल्हसित होतील या एका विचाराने तो सुद्धा उल्हसित व्हायचा. झाडाच्या सावलीत मला बसवून मटण भाकऱ्या द्यायचा. बाजूला तोंड फिरवून आपणही दोन तुकडे खायचा. खाता खाता सद्गदित होऊन म्हणायचा, आपू पुता कसली बुका शिकतय, लय झाला. आता घरचो जमीन जुमलो बघ, गावाक आधार दी. मग माझे सामान उचलून सर्व्हिस मोटरीत टाकायचा आणि माझ्याबरोबर घरी यायचा. घरी येताच घरची माणसं फुललेल्या तोंडाने स्वागतासाठी उभी असायची. नाऱ्यागडी धावत धावत अंगणात यायचा.
आमच्या गावापासून मुंबईचे अंतर किती आहे हे त्याला माहीत नव्हते. बोटीने चोवीस तास मोडतात याची त्याला कल्पना नव्हती. तो तालुक्यापर्यंत सुद्धा कधी गेला नव्हता. बोट म्हणजे काय ते सुद्धा त्याला धड माहीत नव्हते. दुरून ऐकू येणाऱ्या भोंग्यावरून तेवढा त्याचा बोटीचा परिचय. मला पाहताच दरवेळी तो एकच प्रश्न जाणतेपणाने विचारायचा, त्रास झाला का प्रवासात? कोंबडा आरवायच्या आधी मुंबईहून निघाला असशील. पण त्यावेळी आई वडिलांना भेटण्याच्या नादात नाऱ्याच्या प्रश्नाला मी कधी उत्तर दिलं नाही. त्याच्या प्रश्नाची मी कधीच दखल घेतली नाही. त्या आठवणीने आज मात्र मन कातर झाले. त्यावेळी अनाहूतपणे नाऱ्याचा जो अनादर झाला त्याची जाणीव होऊन मन खिन्न झाले. दिवे लागणीच्या सुमारास मी घरी आलो. जागोजाग गुराढोरांच्या खुरांनी खरवडून फुटून गेलेल्या अंगणात उभा राहिलो. कित्येक वर्षे आम्हाला प्रेमाने कुशीत धरणाऱ्या या घराकडे क्षणभर मान वर करून पाहिली. आता ते घर नव्हते. मनात ओढ होती, पण ते घर नव्हते. कधीतरी वाऱ्या पावसात झोक जाऊन कोलमडणारी ती वास्तू होती. अंधाऱ्या वातावरणात काळोखाचा तुकडा गोठल्यासारखी ती वास्तू दिसत होती. काजळलेला फुटक्या काचेचा मिणमिणता कंदील हाती घेऊन आपटे भटजी अंगणात उभे होते. दारिद्र्याबरोबर येणारी लाचारी त्यांच्या तोंडावर होती. आठवड्याची पिकलेली दाढी खरवडीत आपटे भटजी क्षीणसे हसले. आज झिलू केदार नव्हता. तोच जुना प्रश्न विचारायला आमचा नाऱ्या गडी नव्हता. मला बघून फुलायला दारात कुणाचे चेहरे नव्हते. खुद्द घराचाच चेहरा कमालीचा पालटला होता. कुलूप उघडून स्वतःच दरवाजा उघडण्याचा प्रसंग बेतला होता. ते दार बंद झालेले मी फारसे कधी पाहिले नव्हते. बाहेरून बंद केलेले कधीच पाहिले नव्हते. रात्री आम्ही झोपल्यावर नाऱ्या दार बंद करायचा आणि पहाटे उठायच्या आधी उघडून ठेवायचा. आता रोज आपटे भटजी दार उघडतात. माझ्याकडून जाणाऱ्या दहा रुपयांच्या मनी ऑर्डरसाठी देवावर चार फुलं टाकतात, समई तेवती ठेवतात आणि पुन्हा दार बंद करतात.
दरवाजा उघडताच दरवाजाची अनोळखी कुरकुर कानी आली आणि मन फाटल्यासारखं झालं. कसे कोण जाणे एकदम मनात आले आणि मी तडक कोठीच्या खोलीत गेलो. तिथे कमालीचा काळोख होता. कोळीष्टके भरमसाठ वाढली होती. तिथल्या काळोख्या जागी खिडकीत बसून आजी चोरून विडी ओढते आहे असा भास झाला आणि काळजात चमत्कारिक धडधड उठली. मी खिडकीच्या बारीवर भीत भीत हात फिरवला. तिथे साचलेल्या धुळीत एक विझवून ठेवलेली विडी होती. आजीचीच विडी होती का ती? त्या आठवणीने शेवकांडीच्या लाडवाची गोडी इतक्या वर्षांनंतर सुद्धा जिभेवर जाणवली. आजीला चोरून विड्या आणून देताना पैशाच्या हिशेबात तिला फसवून मी शेवकांडीचे लाडू खात असे. आपटे भटजींच्या हाती नारळ होता. त्यांनी मला देवघरात नेले. मी देवासमोर नारळ ठेवला. देवा महाराजा, या गावचा गावकरी आणि या घराचा धनी तुझ्या पायाशी आला आहे. त्याची भरभराट होऊ दे आणि त्याच्याकडून तुझ्या पायाची सेवा करून घे. त्याचा संसार वाढीला लागू दे आणि हे घर नांदते राहू दे. आपटे भटजींनी देवाला गाऱ्हाणे घातले. साष्टांग उपडी पडून मी देवापुढे नमस्कार घातला. हे घर नांदते राहू दे हे गाऱ्हाण्यातले शब्द ऐकून माझे मन पिळवटले आणि एकदम डोळ्यातून पाणी निखळले. जमिनीच्या उचललेल्या पापुद्र्यात अश्रूचे थेंब चटकन जिरले. देवावरची फुलं सुकून गेली होती. देवासमोरची समई कशीबशी तेवत होती. वातीच्या टोकावरचे काजळीचे डोळे निवत होते. तेल संपत आले होते. भटजी, समईतले तेल संपले आहे. खरे आहे. कुठे निभाव लागतो आहे? कसे बसे भागवतो, कसे बसे भागवतो, कसे बसे भागवतो, तेच शब्द देवाच्या घंटेसारखे कानात निनादत राहिले. आता भूक अशी नव्हतीच. मन उचलले होते. पण रात्रभर स्वस्थशी झोप यावी म्हणूनच मी जेवायला बसलो. आपटे भटजींनी आणलेल्या डब्यातले घास गळ्यात रेटताना मला ठसका लागला. कुणी आठवण काढली असेल? मृतांच्या आत्म्यांना आठवण काढता येत असेल का? कुणाच्या आठवणीने हा ठसका लागला असेल? ज्या घरात मोठे टोप, मोठे हंडे चुलीवर चढले, जिथे कित्येक माणसे संतोषाने जेवली, तिथे घरचाच मालक परक्या उतारूसारखा आपटे भटजींच्या डब्यातले जेवण जेवत होता. आजी, आबा, आई यांचे आत्मे चुटपुटले असतील का?
अरे रे, मुंबईहून बायका मुलांना बरोबर आणायला हवे होते. या घरातील चूल खूप दिवसांनी पुन्हा एकदा पेटवायला हवी होती. कौलावर निळा धूर तरंगायला हवा होता. चुली ढेगाळल्या आहेत खऱ्या, पण त्यावर पुन्हा एकदा शेणाचा हात फिरवला असता तर याही अवस्थेत चार माणसांचे छोटे तपेले या चुलीने माथ्यावर घेतले असते. या चुलीवर शिजवलेले अन्न डाळ भातच का असेना खाल्ले असते तर ठसका लागला नसता. जेवून मी बाहेरच्या ओट्यावर आलो. याच ओट्यावर बसून विनायक बुवा भटजी शकुनापशकुनाचे निदान करायचे. काही महत्त्वाचे बोली भाषण चालू असताना पाल चुकचुकली तरी पुरे, विनायक बुवांना आमंत्रण जायचे. त्यावेळी हातात झाडू घेऊन पाल मारायची खुमखुमी येई. पालीचे तुटलेले शेपूट वळवळू लागले म्हणजे गंमत वाटे. पण आम्हाला पाल मारायला सक्त बंदी होती. पाल मारली म्हणजे वंश वाढत नाही, घर नांदत नाही असे आजी नेहमी म्हणायची. माझा वंश वाढला, पण हे घर मात्र नांदले नाही. वयोमानानुसार मन अधू झाले म्हणजे असल्या गोष्टींवर विश्वास बसतो आणि जीव हुरुहुरू लागतो. खुंट्यावर टांगलेले दोन चार जुने फोटो उचलून पाहिले. एकाही फोटोमागे कुठे पाल दिसली नाही. घरात वस्ती नसली म्हणजे पालीसुद्धा घर सोडून जातात. वाटले अपशकून करण्यासाठी का होईना एखाद्या फोटोमागून एखादी पाल चुकचुकावी. भिंतीला टेकून खाली बसलो. इथेच पूर्वी मोठे मोठे लोढ होते. इथेच आबांची, माझ्या वडिलांची नित्याची बैठक होती. जवळजवळ तीस वर्षांपूर्वी याच ओट्यावर विनायक बुवा भटजींनी अशाच एका रात्री अशाच एका मिणमिणत्या कंदिलापुढे पंचांग धरून मला शाळेत घालण्यासाठी मुहूर्त काढून दिला होता. या इथे एका लोढाला टेकून आबा बसले होते. एकाच भिंगाची धुरकटलेली चाळीशी नाकावर ठेवून त्यांनी मुहूर्त शोधला होता. त्यांनी दिलेल्या मुहूर्तावर माझे शिक्षण सुरू झाले होते.